ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टोप जोतिबा मार्गावर रस्ते कामामुळे वाहतूक कोंडी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील टोप येथील ज्योतिबाकडे जाणाऱ्या कासारवाडी फाटा येथे रस्ते कामामुळे मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे पाहावयास मिळाले. रस्त्याच्या कामाचे नियोजन नसल्यामुळे वाहन चालकांना गुडघाभर खड्ड्यातून प्रवास करावा लागतोय. शनिवारी अवजड वाहने 2-4 वेळा अडकल्याने वाहतूक कोंडी झाली होती.
पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील टोपमधून कासारवाडी सातळे मादळे जाणारा 199 क्रमांकाचा ज्योतिबा राज्यमार्ग ज्योतिबा पन्हाळा व रत्नागिरी महामार्गाला जाऊन मिळतो. यामुळे या रस्त्यावरून दररोज हजारो वाहने ये जा करत असतात. या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या नाल्याचे व रस्त्याचं काम मागील काही महिन्यापासून सुरू आहे. कामात नियमितता नसल्याने या रस्त्यावर वाहतूक कोंडी तसेच मोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक व वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. रविवारी ज्योतिबा दर्शनासाठी जाणाऱ्या वाहनांची दिवसभर मोठी रहदारी होती. रविवारी सायंकाळी या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. वाहनांच्या रांगा राष्ट्रीय महामार्गापर्यंत लागल्या होत्या. यामुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या कामाचं नियोजन करून रस्ता लवकर पूर्ण करावा अशी मागणी वाहन चालक स्थानिक नागरिकातून केली जातीये. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.